नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी प्रकरण आठवे विभाज्य आणि विभाजक त्याच्या उदाहरण संग्रह चौतीस. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचा सराव संच तुम्हाला बघायला भेटेल. चला तर सुरुवात करू. काय आहे पहिले तर आपण बघू काय आहे मूळ संख्या आणि संयुक्त संख्या म्हणजे नेमकं काय. तर खालील तक्त्यात काही संख्या दिल्या आहेत, त्या संख्यांचे सर्व विभाजक लिहा. जसं आपण मागचा सराव संच तेहतीसमध्ये आपण विभाजक कोण आहेत ते आपण लिहिलेत, त्याला विभाजक म्हणजे आठ ही संख्या कोणाकोणाच्या पाढ्यात येतात ते म्हणजेच काय आहे त्याचे विभाजक म्हणजे अवयव, अवयव म्हणजेच काय विभाजक. जसं की इथे दोन दिलेलं आहे तर दोनचा विभाजक कोण आहेत तर दोनच्या पाढा हा सॉरी दोन हा कोणाकोणाच्या पाढ्यात येतो तर एकच्या पाढ्यात येतोय आणि दोनच्या पाढ्यात येतोय. तसंच तीन, तीनसाठी कोण आहे एक आणि तीन, चारसाठी कोण आहे एकाच्या पण पाढ्यात येतो, दोनाच्या पाढ्यात येतो आणि चाराच्या पाढ्यात येतो. तसं पाचाचा तर पाचाचा हा पाच हा पाचाचा नाही पाच हा एकतर एकच्या पाढ्यात येईल किंवा एकतर पाचच्याच पाढ्यात येईल. तसं सहा, सहा एकच्या पण पाढ्यात येतोय, दोनच्या पण पाढ्यात येतोय, तीनच्या पण पाढ्यात येतोय आणि सहाच्या पण पाढ्यात येतोय. म्हणजेच हे काय झाले त्याचे विभाजक. जसे की अकराचे जर आपण बघितलं तर अकराच्या काय एकने जाईल, अकरा आहे आणि सॉरी एक आहे आणि अकरा आहे. तसंच बारा, बारा हा कोणाच्या पाढ्यात येतोय तर एकच्या येतोय, दोनच्या येतोय, तीनच्या येतोय, चारच्या येतोय, सहाच्या येतोय आणि बाराच्या येतो. हे काय झालेत बाराचे विभाजक. सोळाचे जर बघायचे झाले तर एकचा एकने जातोय, दोनने जातोय, चारने जातोय, सहाने नाही, सातने नाही, आठने नाही आणि डायरेक्ट सोळाने. आणि एकोणीस तर एकोणीसला फक्त एकाच्या पाढ्यात येतोय आणि एकोणीसच्या पाढ्यात येतोय. तसं पंचवीस एकाच्या येतोय, नंतर पाचाच्या येतोय आणि नंतर डायरेक्ट पंचवीसच्या पाढ्यात. म्हणून हे काय झाले त्याचे विभाजक. तर बघा ह्याच्यावरनं आपल्याला काय समजेल की ज्या संख्येचे एक व ती संख्या असे दोनच विभाजक असतात. जसं की दोन, दोनला फक्त एक विभाजक आहे आणि दोन विभाजक आहे. जर जसं की तीनला एक विभाजक आहे आणि तीनच आहे. जसे की पाचला एक आहे आणि पाचच आहे. जसे की अकराला एक आहे आणि अकराच आहे. एकोणीसला एक आहे आणि एकोणीसच आहे. ज्या संख्यांचे एक व ती संख्या असे दोनच विभाजक, आता तीच संख्या म्हणजे स्वतःच असतील ती मूळ संख्या. मूळ संख्याच म्हणजेच काय तर ज्या संख्येला एकाने भाग जातो आणि स्वतःने म्हणजे जी आहे तीच संख्येने भाग जातोय ती संख्या म्हणजेच काय असते मूळ संख्या असते. आणि अजून काय दिले, ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात, जसं की दोनपेक्षा जास्त चाराचे दोनपेक्षा जास्त विभाजक तीन आहेत, इथे सहाचे चार विभाजक आहेत, बाराचे किती आहेत सहा विभाजक आहेत, सोळाचे पाच विभाजक आहेत, पंचवीसचे तीन विभाजक आहेत. तर ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात ती संयुक्त संख्या असते आणि एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूलही नाही, हे लक्षात ठेवा. काय, ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त विभाजक असतात ती संयुक्त संख्या आणि ज्याचे एक आणि स्वतःच म्हणजे जी संख्या आहे तेच अवयव असतील, विभाजक असतील तर ती काय असते, मूळ संख्या. आणि एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूलही नाही. उदाहरण संग्रह चौतीस मधला पहिला प्रश्न का आहे, एक पासून वीस पर्यंतच्या संख्यांपैकी सर्व मूळ संख्या लिहा. आत्ताच आपण बघितलं मूळ संख्या म्हणजेच काय, तर एक ते वीस पर्यंतच्या सर्व संख्यांपैकी मूळ संख्या कोण आहेत, तर काय बघितलं आपण, ज्याला एकने भाग जातो आणि स्वतःनेच. तर आत्ताच आपण बघितलंय तर कोण येतंय पहिली, तर दोन, त्याच्यानंतर तीन, त्याच्यानंतर पाच, त्याच्यानंतर सात येणार आहे, त्याच्यानंतर कोण येईल तर अकरा येईल, त्याच्यानंतर तेरा, नंतर सतरा, त्याच्यानंतर एकोणावीस. काय सांगितलं, एक पासून वीस पर्यंत, म्हणून शेवटची संख्या कोण असणार आहे एकोणावीस. म्हणजेच एक पासून वीस पर्यंतच्या संख्यांपैकी सर्व मूळ संख्या कोण आहेत, पहिली तर कोण आहे दोन, नंतर तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. ह्या काय आहेत, ह्या सर्व वीस पेक्षा लहान मूळ संख्या आहेत असं आपण लिहू शकतो. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे, एकवीस ते पन्नास या संख्यांपैकी सर्व संयुक्त संख्या लिहा. म्हणजे संयुक्त संख्या, मूळ संख्या सोडून ज्या संख्या उरतात त्या म्हणजेच कोण असतात, संयुक्त संख्या. म्हणून संयुक्त संख्या म्हणजे एकवीस पासून पन्नास पर्यंत कोण आहे पहिली तर एकवीस, नंतर बावीस. संयुक्त संख्या म्हणजेच दोनापेक्षा जास्त विभाजक असतात. तर एकवीसचे विभाजक जर आपण बघितले तर कोण येतोय, तीनाच्या पाढ्यात येतोय एकवीस, एकाच्या पाढ्यात येतोय, तीनाच्या पाढ्यात येतोय, साताच्या पाढ्यात येतोय आणि एकवीसच्या, म्हणजेच किती चार विभाजक झाले. म्हणून ह्या काय आहेत, संयुक्त संख्या आहेत. त्याच्यानंतर किती येतंय चोवीस. आता तुम्ही विचार कराल की इथे तेवीस का नाही, तर तेवीस का नाही, तर तेवीस ही का आहे, मूळ संख्या आहे, म्हणून तेवीस आपण इथे लिहू शकत नाही कुठे, संयुक्त संख्येत. त्याच्यानंतर पंचवीस, त्याच्यानंतर सत्तावीस, त्याच्यानंतर सॉरी इथं काय राहिले सव्वीस येईल, त्याच्यानंतर सत्तावीस येईल, अठ्ठावीस सुद्धा येईल आणि तीस येईल. त्याच्यानंतर बत्तीस येईल, एकतीस येणार. तर आपण एकतीस का नाही घेतली तर एकतीस ही का आहे मूलसंख्या आहे म्हणून बत्तीस, नंतर तेहतीस. तेहतीस सांगाल सर तेहतीस पण पण तेहतीस येणार नाही का, कारण की तेहतीसचे कोणाकोणाच्या पाढ्यात येतो, तीनच्या पाढ्यात येणार आहे, त्याच्यानंतर अकराच्या पाढ्यात येणार आहे आणि तेहतीसच्या पाढ्यात येणार आहे, म्हणून तेहतीस येणार नाही कुठे संयुक्त संख्येत. त्याच्यानंतर चौतीस येईल, सॉरी तेहतीस येईल आणि चौतीस येईल, पस्तीस येईल, छत्तीस येईल, अडतीस संयुक्त संख्या आपण लिहितोय म्हणून अडतीस येईल, एकोणचाळीस येईल, सदतीस इथे लिहिली नाही तर सदतीस ही का आहे मूलसंख्या आहे. त्याच्यानंतर चाळीस येईल, बेचाळीस, एक्केचाळीस ही कोण आहे तर मूलसंख्या आहे. चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास आणि शेवटची कोण असेल आणि पन्नास. ह्या काय आहेत संयुक्त संख्या आहेत. इथे एकोणपन्नास सॉरी एकोणपन्नास आहे, सत्तेचाळीस नाही आणि इथे त्रेचाळीस नाही, तर त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस या काय आहेत तर मूलसंख्या आहेत, त्या संयुक्त संख्येमध्ये येणार नाही. प्रश्न तिसरा काय दिलेला आहे, खालील संख्यांपैकी मूल संख्येभोवती गोल अशी खूण करा. म्हणजे त्याला काय करायचं आहे, संख्या लिहायच्या आहेत आणि गोल करायचं आहे. तर मूल संख्या आत्ताच मी सांगत होतो, मूळ संख्या म्हणजेच काय, एकतर काय असतं एकाने भाग जातो नाहीतर एकतर स्वतःने जातोय. तर अशा संख्या कोण आहेत, बावीस येईल का तर नाही. दोनाचा पाढा जर आपण बोललो तर दोनाने याला भाग जातोय म्हणून ही काय आहे संयुक्त संख्या आहे ना. सदतीस ही काय आहे, सदतीस ही काय आहे मूळ संख्या आहे. त्रेचाळीस सुद्धा मूळ संख्या आहे. अठ्ठेचाळीस येईल का नाही, चाराने भाग जातोय, दोनाने जातोय, परत तीनाने सुद्धा जातोय म्हणून अठ्ठेचाळीस नाही. त्याच्यानंतर कोण आहे, त्रेपन्न ही मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर साठ आहे का नाही, एक्क्याण्णव आहे का नाही, स-, सत्तावन्न आहे का नाही, तर डायरेक्ट कोण आहे एकोणसाठ ही का आहे मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर सत्याहत्तर आहे का नाही, कारण की अकराच्या पाढ्यात सत्याहत्तर येतोय आणि इथे कोण आहे एकोणऐंशी ही का आहे मूळ संख्या आहे आणि सत्त्याण्णव ही का आहे मूळ संख्या आहे, शंभर ही का आहे संयुक्त. राहिलेल्या ह्या संख्या कोण आहे तर संयुक्त संख्या आहेत.
प्रश्न चौथा काय आहे? मूल संख्यांपैकी सममूल सॉरी समसंख्या कोणती? आता मूल संख्यांपैकी जसं की मूल संख्यांपैकी समसंख्या कोणती, तर एकमेव आहे, ती कोण आहे? तर दोन. आता आपण मूळ संख्या लिहिताना दोन, तीन, पाच, सात, अकरा ह्या काय आहेत? सर्व मूळ संख्या. पण दोन ही काय आहे? समसुद्धा आहे. सम म्हणजेच दोन्ही भाग किंवा दोन्हीच भाग जातोय. समसंख्या कोण असतात? दोन्ही पूर्ण भाग जाणाऱ्या संख्या म्हणजेच समसंख्या असतात. म्हणून दोन ही काय आहे? समसंख्या आहे. तर सांगितलेलं काय आहे आपल्याला? मूळ संख्यांपैकी मूळ संख्यांपैकी सम समसंख्या कोणत्या? तर समसंख्या ह्या कोणत्या आहेत? तर फक्त एकमेव दोन ही मूळ संख्यांपैकी एकमेव एकमेव समसंख्या आहे. एवढंच आहे. एकमेव काय? सम. ह्याला काय सांगतात? तर याला सम आणि मूळ सुद्धा म्हणतात. काय? मूळ पण आहे आणि सम पण आहे, म्हणून याला काय सांगतात? सममूळ संख्या सुद्धा म्हणतात. आणि इथेच आपला सराव संच चौतीस सुद्धा संपलेला आहे. जर तुम्हाला शिकवलेलं आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा पुढचा उदाहरण संग्रह बघण्यासाठी. धन्यवाद.